भऊरपूर्व तालुका देवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनोखा रक्षाबंधन कार्यक्रम साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊरपूर्व, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. रक्षाबंधन व आदिवासी दिनाचे औचित्य साधत अनोखा रक्षाबंधन साजरा करण्यात आलाय. विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तू, पुठ्ठे, जुने मणी, कागद, दोरा इत्यादी टाकाऊ वस्तू एकत्र केल्या आणि त्यापासून उपक्रमशील शिक्षक संजीव आहेर यांच्या कल्पकतेतून आ- विद्यार्थ्यांनी अतिशय सुबक, सुंदर आणि आकर्षक राख्या तयार केल्या. बनवलेल्या सुंदर राख्या शालेय आवारातील झाडांना बांधल्यात. प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षकांना राख्या बांधल्यात. विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गातील व इतर मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे. सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकांना राख्या पोस्टाने पाठवण्यात आल्या. मुख्याध्यापक काशीनाथ सोनवणे, स्वयंपाकी कल्याणी पवार, मदतनीस वैशाली काकुळते, अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस गरुड यांनी कार्यक्रम यशस्वी केलाय. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार, भऊर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.